उत्तरांचलला बर्बाद करून झाल्यावर उत्तर प्रदेश, बिहार, बंगाल वाचू शकतील का? का नाही वाचणार? एक छोटंसं नाव आहे गंगा. तुम्ही गंगोत्रीचं जे हाल केलेत त्यानंतर हे गरजेचं नाही की फक्त पूरच येईल. जेव्हा ग्लेशियरच राहणार नाही तेव्हा गंगामाई कुठून येणार? ते बनलंय एक पर्यटन स्थळ आणि पर्यटन म्हणजेच भोग घेणं. तिथं जातोय तरी का? पैसे वसूल करायला. कारण जायचं महागडच असतं ना भाऊ. तिथं जाऊन सगळं वसूल करूनच येणार. आणि वसूल करणं म्हणजे काय, तर पर्वताचा बलात्कार करून येणार पूर्णपणे. बेंडोक पद्धतीचं पर्यटन. चिप्सची पाकिटं, बिसलेरीच्या बाटल्या. इतके धबधबे आहेत की दर 200 मीटरला एक धबधबा सापडतो, खास करून पावसाळ्यातले धबधबे. बाकी वेळेस ते सुकून जातात, पण पावसात भरून वाहतात. आता तुम्ही नीट बघा, किती धबधबे फक्त प्लास्टिकमुळे अडलेले आहेत. ते आता वाहूच शकत नाहीत. प्लास्टिकने त्यांना थांबवून टाकलंय. आणि जेव्हा पाणी अडतं तेव्हा वरून तर सतत येतच असतं. बर्फ वितळतोय ना, मग काय होणार? मग ते धुमाकूळ घालणारच. किंवा जिथं अडलेलं आहे तिथल्या खडकांना ते विरघळवेल. आणि एकदा का खडक विरघळायला लागले तर मग काय, सगळं खाली कोसळणार. तीर्थयात्रेसाठी हेलिकॉप्टर आहेत आणि संपूर्ण रोपवे बनवले गेलेत. रोपवेमध्ये बसून तिकडे जाणार आहात का महादेवांकडे? त्यांच्या डोक्यावरून उडून येणार का? तीर्थ तिथं स्थापित केलं होतं ते काही कारणांसाठीच केलं होतं ना? जर जाऊ शकत असाल तर स्वतःच्या पायावर चालत जा तिकडं. पहिली बेईमानी आपण अशी केली की घोडे आणि खेचरं लावली, त्याबद्दल मी बोललोय. अरे घोड्यांची तीर्थयात्रा का घडवताय? त्यांच्या जीवावर का उठलात? त्यांनी असं कधी म्हटलंय का? ते तर पशुपतीचे प्रियच आहेत सगळे पशु. त्यांना हे करायचंच नाहीये की दिवसातून तीनदावर तीनदा खाली. तुम्ही त्यांचा जीव घेलात, मृतदेहाचे ढीग लागलेत. ते सगळं फक्त हेच आहे. The NRI dream. माझं तीर्थ आहे ना, तर अगदी 5 स्टार तीर्थच असायला पाहिजे. एका झटक्यात गाडी दिल्लीहून निघाली की थेट खटकन केदारनाथमध्ये जाऊनच उभी राहिली पाहिजे. साय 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 साय. तिथं आता अवस्था अशी आहे की जे धार्मिक पर्यटन आहे ते सुद्धा नियंत्रित केलं गेलं पाहिजे.
हे सगळेजण थोडीच तिथं चाललेत महादेवाच्या प्रेमाखातर. खरं तर बऱ्याच लोकांना शिवत्व म्हणजे काय माहितीही नसतं. हे तर तिथं फक्त एक बॉक्स टिक करण्यासाठी जातात की होय, तीर्थयात्रा पण करून घेतली, तीर्थसुद्धा करून घेतलं. आता त्याचा फोटो काढतील, फेसबुकवर टाकतील आणि फुशारकी मारतील की मी तर आत्ताच बद्री केदारला जाऊन आलोय. ज्यांच्या आयुष्यात शिव कुठेच नाही ते फक्त डोंगरावर चढून शिवाला मिळवू शकतील का? त्यांना शिवाबद्दल काही प्रेम तरी आहे का? खेचांवर, घोड्यांवर अत्याचार करून तिथं पोहोचता प्राण्यांवर अत्याचार करणं हे काय पशुपतीवरच्या प्रेमाचं प्रतीक आहे? हे जे चारधाम टुरिझम आहे ना, त्याला तर नियंत्रित केलंच पाहिजे. शिवाय 4-4 महिने वेटिंग असायला पाहिजे, जेणेकरून फक्त तेच लोक जातील जे खरंच गंभीर असतील. असं नाही की कुणी पण तोंडवर करून आलंय आणि म्हणतंय चल डार्लिंग, हनीमून साजरा करायला जाऊया वर डोंगरांवर. इथं खूप गरमी आहे, क्लायमेट चेंज झालंय, दिल्लीचं तापमान 4 डिग्रीने सरासरीपेक्षा जास्त आहे, चल केदारनाथला जाऊया, मजा येईल. केदारनाथच्या वाटेत अजूनही बऱ्याच गोष्टी आहेत, त्यांचाही आनंद घेत जाऊ. आधी ऋषिकेशमध्ये थांबू, मग पुढे काणाताल आहे तिथे थांबू, केदारनाथ जवळ चोपटा आहे तिथे मजा मारू. चल डार्लिंग. 4-4, 6-6 महिने वेटिंग लागली पाहिजे आणि अगदी मोजक्याच वाहनांना जाऊ दिलं पाहिजे. एकापेक्षा एक मोठे मांसाहारी, अत्याचारी, भ्रष्टाचारी. ते तिकडं पर्वतावर चढत आहेत. त्यांचं पाप पर्वतावर चढूनही साफ होणार नाही. हो, पण यांच्या चढण्यामुळे पर्वत मात्र नक्कीच घाण होईल. असलं काय करू नका की रस्ता इतका रुंद केला आहे की सगळ्या जगाच्या गाड्या पर्वतावर चढू शकतील. रस्ता तर अजून अरुंद ठेवा, जेणेकरून तेच जाऊ शकतील जे खरंच जाण्यास लायक आहेत, ज्यांच्यात संयम आहे, तेवढी पात्रता आहे आणि एवढं प्रेम आहे की ते म्हणतील की आम्ही वाट पाहू, माझा नंबर 6 महिन्यांनी आला तरी मी थांबेन, मगच जाईन. असं थोडीच आहे की गुडगावचे श्रीमंत आहेत. घेतली आपली फॉर्च्युनर आणि झटकन चढले तिकडं आणि खूप खुश झाले की वा, रस्ता किती रुंद झाला आहे, आता मजा येतेय. मध्ये मध्ये चिकन टिक्काही मिळतोय. चुकीचं बोलत असेन तर सांगा.
पर्वतांवर प्रदूषणाचं सगळ्यात मोठं कारण कोण आहेत? स्थानिक लोक आहेत का? खरंच स्थानिक लोक पर्वतांना घाण करतात का? नाही. स्थानिकांमध्ये किमान थोडंफार तरी प्रेम असतं पर्वतांवर. पण हे जे पर्यटक येतात ना, तेच खरं तर पर्वतांना बर्बाद करतात. आणि तुम्ही त्याच पर्यटकांना अजून अजून बोलवताय तिथं कशासाठी? म्हणता अर्थव्यवस्थेसाठी. पर्वतीय लोकांनाही पैसे मिळायला हवेत ना. तर एक काम करा, पर्वतातल्या लोकांना सबसिडाईज करा, ते फार चांगलं होईल. त्यांना 100 प्रकारच्या सबसिडीज द्या. जर तुम्हाला हेच हवं असेल की पर्वतीय प्रदेशातील लोकांच्या हातात थोडंफार पैसा यावा, तर त्यासाठी पर्वताचा नाश का करताय? पर्वतीय लोकांना सबसिडी द्या, खूप चांगली गोष्ट आहे, सगळा देश तयार होईल. हा सगळा देश जेवढा टॅक्स भरतो त्यातला निम्म्याहून जास्त तर तुम्हीच खाऊन टाकता भ्रष्टाचार करून, बरोबर ना? माझा आणि तुमचा जो टॅक्स जातो, तुम्हाला वाटतं का तो विकासाच्या कामांवर खर्च होतो? माझा आणि तुमचा टॅक्स तर हे सगळे नेते आणि अधिकारीच गिळून टाकतात. जर खरंच पर्वतांबद्दल इतकं काही वाटत असेल तर आपण जो टॅक्स भरतो त्याच पैशातून पर्वतीय लोकांना सबसिडी द्या. त्यामुळे त्यांचं आर्थिक जीवनही थोडं सुधारेल. पर्वत का खराब करताय? इतकी विचित्र गोष्ट आहे. एक विदेशी येतो. एक विदेशी जेव्हा आपल्या पर्वतांवर येतो, तो परदेशात असतो तेव्हा मांसाहार करतो, पण भारतात येऊन म्हणतो की मांसाहार तर सोडून द्या, मी पशुक्रूरतेची उत्पादनं म्हणजेच दूध, पनीर वगैरे काहीही स्पर्श करणार नाही. ही परदेशी लोकांची अवस्था असते. इथं ते लोक साधे कपडे घालून फिरतात, स्वतःच्या देशात घालतात तसे नव्हे. तिथं ऋषिकेशमध्येच 200-400 रुपयांचा कुर्ता घेतात, तोच घालतात आणि मस्त फिरतात. एक फाटकी चप्पल असली तरी त्यातही मजा घेतात. आणि जेव्हा आपला देशी माणूस पर्वतांवर जातो तेव्हा तिथं तो बकरा खातो. तो म्हणतो, आम्ही पर्वतावर कशासाठी आलोय मग? बियर आणि बार्बेक्यू. विदेशी मांसाहारी आहे, पण तो जेव्हा पर्वतावर येतो तेव्हा शाकाहारी होतो. आणि देशी आपल्या घरी जरी शाकाहारी असला तरी पर्वतावर गेल्यावर बलात्कारी होतो, अगदी पूर्णपणे मांसाहारी. ही आपली महान संस्कृती आहे. त्याचं कारण हेच की संस्कृतीत अध्यात्म कुठेही नाहीये, फक्त संस्कृती आहे. मिठू बोल बघू रामराम, तर मिठू रामराम बोलतोय. पोपटपंचीवाली संस्कृती. संतांनी एवढे समजावलं, एवढे समजावलं.
की खरं तीर्थ आहे आत्मस्नान, आणि जर आत्मस्नान होत नसेल तर तुम्ही घाणच राहाल. मीन सदा जल में रहे, दोय बास न जाय. तुम्ही किती पण गंगेत स्नान करा, आतील घाण जर साफ होत नसेल तर होत नाहीये. पण सध्या आपली अवस्था अशी आहे की आपण ती आणखी वाढवतच आहोत धर्माच्या नावाखाली. आणि गंगा आम्हाला काय साफ करणार? आम्ही गंगेलाच घाण केलं. आणि समजावणारे सांगून गेलेत, क्यों पाणी में मलमल नहाय, मन की मैल छुडाय रे प्राणी. गंगा गळते मुक्ती नाही. सौ गोते खाइये. पण जेव्हा मनातील घाण वाचवायची असते तेव्हा आपण गंगेला सुद्धा घाण करून टाकतो. आणि जेव्हा आतमध्ये जनावर बसलेलं असतं ना, तेव्हा आपण पर्वतावरचे जंगलातले सगळे पशु कापून टाकतो. जेव्हा आपण आपल्या आतल्या पशुपासून मुक्त नसतो तेव्हा आपण बाहेरच्या सगळ्या पशूंसोबत फार अत्याचार करतो.